सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
आमच्या जिल्हा परिषदची आचारसंहिता लाग लागली नसल्यामुळे अजून आमची कुठलीही इच्छुकांची ज्यावेळेस आम्ही मुलाखती घेणार, आमच्याकडे कोण कोण इच्छुक आहेत, जे जे उमेदवार मुलाखत देतील, जे उमेदवार सर्वेत बसतील, जे जे उमेदवारांचा सर्वे चांगला येईल त्यांना आम्ही निश्चितपणानं धनुष्यबाणावरती तिकीट देऊन लढवण्यास त्यांना सांगणार आहे. प्रत्येक पक्षाचे वेगवेगळ्या लोकांचं मत वेगवेगळं असू शकतं, पण शिवसेना पक्षाची अशीच हे आहे का सगळ्यांनी धनुष्यबाण उभे राहायचं आणि चांगल्या प्रकारे धनुष्यबाण उभे राहून शिवसेनेची सत्ता आणायची. अजून जिल्हा परिषदच्या इलेक्शनची आचारसंहिता लागू झालेली नाही. ज्यावेळेस इथे इलेक्शनची आचारसंहिता लागू होईल त्या ज्या जे इच्छुक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या जातील आणि मुलाखती घेऊन आम्ही जे जे उमेदवार धनुष्यबाणावरती लढणार आहेत, आमचे सगळे उमेदवार धनुष्य शिवसेनेची भूमिका हीच आहे, सगळे धनुष्यबाणावर लढतील तो आमचा उमेदवार. कारण आमची अजून म्हणजे इलेक्शन न लागल्यामुळे अजून आमची इच्छुक उमेदवारांची आम्ही मुलाखती चालू झाल्या नाहीत. ज्यावेळेस चालू होतील त्यावेळेस तुम्हाला नक्की समजेल आमचे सगळे उमेदवार धनुष्यबाणावरती उभे राहतील. त्यांचं ते वैयक्तिक स्टेटमेंट आहे, पक्षाची भूमिका वेगळी आहे. स्टेटमेंट नाही. ज्यावेळेस पक्षाचे पदाधिकारी म्हणून आम्ही काम करतो, ज्यावेळेस इथं पक्षाची भूमिका कुठली जाहीर करायची असेल तर जे जे अधिकृत पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांनी त्यांची पक्षाची उमेदवारी म्हणजे भूमिका जाहीर करावी, अन्यथा कोणीही पक्षाची कुठली भूमिका असेल ते जाहीर करू नये.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.